नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या मोडनिंब करकंब या रस्त्यावरील स्टेशन रोड या ठिकाणी आपण उपस्थित आहोत आणि या ठिकाणी गेल्या पाच सहा दिवसापासून चेंबर तुंबल्यानं या ठिकाणी या चेंबरमधून वाहणारं जे पाणी आहे ते संपूर्ण रस्त्यावरती मोडनिंबच्या या स्टेशन रोड रस्त्यावरील दृश्य आपण पाहतो. या रस्त्यावरती हे सगळं पाणी झालेलं आहे आणि त्यामुळं वाहनधारकांना या ठिकाणी या चेंबरमधून वाहणाऱ्या पाण्याचा त्रास होतोय. हा त्रास तर वेगळा आहे, पण त्याबरोबर दुर्गंधी सुद्धा आता मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरील नागरिकांना सहन करावी लागते. या रस्त्यावरून ये जा करता आसपास हे मा मुख्य रस्ता मोडनिंबचा असल्यामुळं आसपास मोठी दुकानं आहेत, शॉपिंग सेंटर्स आहेत, गाळे आहेत आणि या गाळेधारकांना सुद्धा या दुर्गंधीचा त्रास होतोय. गेल्या काही वेळापूर्वीच या ठिकाणी मोडनिंबच्या महामाडिक महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी मदत फेरी काढण्यात आली होती आणि त्याच विद्यार्थ्यांना या रस्त्यावरून जावं लागलं. त्यावेळेस दोन तीन विद्यार्थिनींची या दुर्गंधी दुर्गंधीमुळं उलट्या झाल्या देखील येथील नागरिकांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी युनियन बँक जी आहे त्या बँकेमध्ये दैनंदिन व्यवहारासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात येतात. मोडनिंबची बाजारपेठ देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि या रस्त्यावरील वाहतूक जर आपण वर्दळ जर पाहिली तर मोठ्या प्रमाणात वाहनधारक ये जा करतायत आणि या सगळ्या वाहनधारकांना आता या ठिकाणी नाकावरती रुमाल ठेवूनच या ठिकाणी ये जा करावं लागतंय. त्याचं कारण असं आहे की इथून समोर एक शंभर वीस पंचवीस मीटर अंतरावरती हे चेंबर तुंबलेलं आहे आणि हे चेंबर तुंबल्याचं पाणी या रस्त्यावरून गेल्या पाच सहा दिवसापासून वाहतंय. साधारणपणे आठ नऊशे मीटर हे पाणी रस्त्यावरून आहे त्या पद्धतीने पुढे गेलेलं आहे आणि या पाण्यातील दुर्गंधीमुळेच प्रचंड प्रमाणात आता नागरिकांना त्रास होतोय. त्याचे दृश्य आपण पाहतोय. खरं तर या परिसरातील व्यावसायिक असतील, गाळेधारक असतील, त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर त्यांनी याबाबत ग्रामपंचायतीला कळवलं असं त्यांनी सांगितलं. मात्र ग्रामपंचायतीकडून आता याबाबत या तुंबलेल्या चेंबरबाबत कुठलीही अद्याप कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे नागरिकांना आता प्रचंड या दुर्गंधीचा, या पाण्याचा त्रास होतोय, वाहनधारकांना होतोय. आता ही सगळी दृश्य आपण पाहू शकतो आणि त्याचबरोबर याच ठिकाणी खरं तर या रस्त्यावरती सार्वजनिक बांधकाम विभागानं गतिरोधक बसवण्यात यायला हवे होते, मात्र तसं न झाल्यामुळं आणि गेल्या काही महिन्यापूर्वीच या ठिकाणी अपघात झाला होता आणि त्यामुळं हा अपघात होऊ नये म्हणून या ठिकाणी खड्डा पाडण्यात आलेला आहे. गतिरोधक बसवण्याच्या ऐवजी खड्डा पाडल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या वाहनधारकांना या खड्ड्याचा देखील रस्त्यावरील त्रास होतोय आणि त्यामध्ये देखील पाणी यामध्ये साठतंय आणि ते सुद्धा पाणी वाहनधारकाच्या असतील अंगावरती उडतंय. आता हा मुख्य रस्ता मोडनिंब शहरात प्रवेश करणार आहे आणि याच रस्त्यावरून शाळकरी विद्यार्थी, विद्यार्थिनी, मुलं, मुली, ज्येष्ठ नागरिक असतील नागरिक असतील वाहनधारक असतील मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. मात्र गेल्या पाच सहा दिवसापासून हा सगळा या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या तुंबलेल्या चेंबरचं पाणी रस्त्यावर आल्यामुळं दुर्गंधीचा आणि या पाण्याचा सध्या तरी त्रास होतो. ग्रामपंचायत याकडे लक्ष देणार आहे की नाही याबाबत नागरिकांमधून, या व्यापारी धारकां गाळेधारकांमधून प्रचंड मोठ्या प्रमाणात संताप आहे. कारण गेली पाच सहा दिवस झालं ते हे त्रास सहन करत आहेत आणि या त्रासातून त्यांची मुक्तता ग्रामपंचायत करणार आहे की नाही हे पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब. सांगितलं.